सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या तेवीस मे दोन हजार पंचवीस शुक्रवार दिवशी अपरा एकादशी आलेली आहे. सोन्यासारखा दिवस आहे, शुक्रवार सुद्धा आहे आणि अपरा एकादशी भगवान विष्णू माता लक्ष्मीला हा दिवस समर्पित आहे. जेवढी सेवा होईल ना, माझ्या महिला असतील, पुरुष दादा असतील, तेवढी सेवा आपल्याला उद्या करायची आहे. आपल्याला कुठले उपवास वगैरे नाही करता येत ना, मग या या शुभ तिथींना जर आपण सेवा जर केली तर भरभरून आपल्याला फळ मिळत असतं. आणि अपरा एकादशी म्हणजेच अचला एकादशी म्हणून सुद्धा या एकादशीला ओळखलं जातं. व महिन्यातून दोन एकादशी येतात, एक शुक्ल पक्षातील आणि एक कृष्ण पक्षातील. कृष्ण पक्षात येणारी अपरा एकादशी, या एकादशीला जर आपण काही सेवा केली, काही आपण चांगले कर्म केले तर अमर्यादित फळ आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मी इतके भरभरून फळ देत असतात की मागायलाच काही उरत नाही. भरभरून आपल्या इच्छा पूर्ण करण्याचाच उद्याचा दिवस आहे. म्हणून खऱ्या मनाने अगदी मनापासून हृदयापासून उद्या जेवढी सेवा होईल ना, अगदी तीळभर झाली ना तुमच्याकडून तरीही चालेल, पण थोडी का होईना उद्या आपल्याला सेवा करायची आहे. बघा, उद्या शुक्रवार सुद्धा आलेला आहे, माता लक्ष्मीचा वार आहे आणि त्यात भगवान विष्णूंचा हा दिवस आहे अपरा एकादशी. भगवान विष्णू माता लक्ष्मीची अगदी भरभरून मनापासून हृदयापासून आपल्याला सेवा करायची आहे. मंदिरात जाता आलं, तुमच्या घराजवळ विठू माऊलीचं मंदिर असेल, भगवान विष्णू माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर नक्की मंदिरात जा. नसेल कुठलं, आपल्या स्वामींचं तर असेल, साक्षात श्री हरी विष्णू आहेत, सर्व ब्रह्मांड आहे आपले स्वामी. उद्या स्वामींचं दर्शन घेता आलं तर नक्की घ्या. मंदिरात गेला तर मंदिराबाहेर कुणी गरीब व्यक्ती असेल त्याला एक वेळ पोट भरेल एवढं अन्नदान किंवा वस्त्र, तुम्हाला जे दान करायचं असेल ना, उद्या दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. जेवढं तुम्हाला प होईल ना, तुमच्या खिशाला परवडेल तेवढं आपल्याला दान करायचं आहे. मग तुम्ही दहा रुपयाचं, वीस रुपयाचं किंवा अधिक जास्त तुम्हाला करायचं असेल तुम्ही करू शकता, पण मनापासून एखाद्याला खरंच गरज आहे त्या व्यक्तीला नक्की दान करा. कुणाला शिक्षणाला तुम्हाला दान करता आलं तर अतिशय उत्तम. कुणाला अन्न वस्त्र हे दान करताना आपल्या पितृदेवतांचं नाव स्मरण नक्की करा. पितृदेवांचं नाव घ्यायचं, स्मरण करायचं, नमस्कार करायचा आणि मग दान करायचं. कधी पण आपल्या पितृदेवांचं नाव घ्यायचं, स्मरण करायचं आणि मग दान करायचं. या शुभ तिथींना आपण पितृपक्षात वगैरे दान करतो किंवा एकादशीला वगैरे दान करतो, तर पितृदेवांचं नाव घेऊन स्मरण करून जर आपण दान केलं तर सात जन्मांचं आपलं पितृदोषसुद्धा, पितृदोषामुळे काही अडीअडचणी येत असतील तर नक्कीच आपण या तिथींना जर दान केलं, दान धर्म केलं, थोडंसं आपल्या परीने आपल्याला जेवढं होईल तेवढं, तर भरभरून पितृदोषातून ज्या अडीअडचणी येतात त्यातून सुद्धा आपल्याला मार्ग मिळतात. घरात मोठी मुलं असतात, लग्न कार्यात अडीअडचणी येतात, घरात पैसा टिकत नाही, कटकटी होतात, प्रकृती नीट राहत नाही, आरोग्य नीट राहत नाही, काही वेळा लग्न होऊन संतान प्राप्ती होत नाही. <clears throat> हे सर्व दोष जर तुमच्या घरात असतील तर उद्या अपरा एकादशी आहे, भरभरून सेवासुद्धा करा आणि झालंच तर कुणा गरीबाला एक वेळ पोट भरेल एवढं दान धर्मसुद्धा करायचं आहे. सात जन्मांचं पितृदोष असेल किंवा काही ग्रहमान वाईट असतील तुमचे, ते संपूर्ण निवारण होईल आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीची भरभरून कृपा होईल. मर्यादेबाहेर तुम्हाला भरभरून कृपा त्यांची मिळणार आहे. अखंड लक्ष्मी नांदेल तुमच्याकडं, तुम्हाला कशालाच कमी राहणार नाही. अन्न धान्य पैसा ऐश्वर्य तुमच्या घरात लक्ष्मी वास करेल असा हा उद्याचा दिवस आहे. महिला पुरुष उद्या लवकर उठायचा आहे आणि आंघोळीच्या पाण्यात सर्वांनी चिमूट चिमूटभर हळद टाका आणि एक एक तुळशीपत्र अवश्य टाका. उद्या अपरा एकादशी आहे. एकादशीला तुळस तोडू नका. तुम्ही पूजा करण्यासाठी हात लावू शकता, फक्त तोडू नका, मंजुळा तोडू नका किंवा तुळशीची पानं तोडायचीच असेल तर आदल्याच दिवशी तोडून ठेवा किंवा तुम्ही फुलवाल्या दादाकडून विकत आणली तुळस आणि त्याचा वापर केला सेवेसाठी किंवा आंघोळीच्या पाण्यात टाकायचे असतील तुम्हाला तर तुम्ही विकत आणा तुळस, पण उद्या तोडू नका. महिलांना तुळस लावायची असेल उद्या सोन्यासारखा दिवस आहे, लक्ष्मी नारायणांचाच उद्या समर्पित दिवस आहे त्यांनाच, तर उद्या एखादी तुळस लावून द्यायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यात एक एक तुळशीपत्र आणि चिमूट चिमूटभर हळद टाकून प्रत्येकाने, महिला पुरुष लहान मुलं असतील, अगदी एक वर्षावरील मुलं असतील त्यांनासुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. प्रत्येकाने आंघोळीचं पाणी घेताना वेगवेगळं घ्यायचं आहे. प्रत्येकाचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील तर या आंघोळीच्या पाण्याचा हा उपाय केल्याने संपूर्णपणे त्रास दूर होतील आणि आपल्या आजूबाजूसुद्धा आणि आपल्या मनामध्ये सुद्धा सकारात्मक भाव निर्माण होणार आहे. म्हणून एक एक तुळशीपत्र आणि चिमूटभर हळद टाकून नक्की आंघोळ करा. तुमचा शुक्र ग्रह मजबूत होईल, तुमचा गुरु ग्रह मजबूत होईल आणि एकदा का मनुष्याचा कुंडलीतील गुरु आणि शुक्र मजबूत झाला त्या व्यक्तीला आयुष्यात कशालाच कमी राहत नाही. प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी व्हाल. म्हणून असा हा दिवस आहे. उद्या आंघोळीचा हा उपाय प्रत्येकाने नक्की करा. घरात विठू माऊलीची, रुक्मिणी मातेची मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, लक्ष्मी मातेची मूर्ती सर्व देवी देवतांना उद्या छान अभिषेक करायचा आहे. पंचामृत तयार केलेलं असेल तुम्ही पंचामृताने अभिषेक करा किंवा गाईचं दूध येत असेल, अगदी पुडीचं येत असेल ना, तापवण्याच्या आधी वाटीभर काढून घ्यायचं आहे आणि आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा आपल्या देवी देवतांना उद्या अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पा असतील, विठू माऊली, रुक्मिणी माता, बाळकृष्णाची मूर्ती असेल, लक्ष्मी मातेची, जेवढे देवी देवता असतील ना, छान दिवस आहे, छान अभिषेक करायचा आहे. नंतर तांदळाच्या राशीवर किंवा तुमच्याकडं जर जास्त तुळस तुळशीपत्र असतील तर विठू माऊलीची किंवा बाळकृष्णाची मूर्ती त्या तुम्ही तुळशीपत्रावर जरी स्थापन केलं किंवा तांदळाच्या लहान लहान राशी केल्या आणि त्यावर देवी देवता स्थापन केल्या तरीही चालेल. गणपती बाप्पाला तुळस अर्पण करू नका. गणपती बाप्पाला तुमच्याकडं जर दुर्वा असतील, जास्वंदाचं फूल असेल, गणपती बाप्पाला अर्पण करा. आपली विठू माऊलीची मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, छान तुळशीने अभिषेक करा. जेवढे तुळशीपत्र असतील हातात घ्यायचे आहे, उजव्या हातात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किमान एकवीस वेळा तरी मंत्र जपायचा आणि मनापासून हृदयापासून तुमची इच्छा बोलून ते तुळशीपत्र चरणाशी अर्पण करायचं आहे. विठू माऊलीला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. पिवळी फुलं असेल तुमच्याकडं पिवळी फुलं अर्पण करा. उद्या शुक्रवार सुद्धा आहे, माता लक्ष्मीचा वार आहे. देवी लक्ष्मीला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. सकाळी करा, संध्याकाळी करा, काही हरकत नाही. संपूर्ण दिवसच हा शुभच आहे. सकाळी जरी तुम्ही कुंकुमार्चन केलं किंवा संध्याकाळी चालेल. किमान अकरा किंवा एकवीस वेळा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः देवी लक्ष्मीचा बीज मंत्र जपत जपत आपल्याला पायापासून डोक्यापर्यंत कुंकवाचा अभिषेक करायचा आहे, कुंकुमार्चन करायचं आहे. एखादं लाल गुलाब असेल ते अर्पण करायचं आहे. उद्या काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा महिलांनो, सकाळी दाखवा, संध्याकाळी दाखवा, पण तो नैवेद्य दाखवताना त्या नैवेद्यावर एक का होईना तुळशी पत्र ठेवायचं आहे. आपण जेव्हा बाप्पाला नैवेद्य दाखवतो त्या नैवेद्यावर आपण दुर्वा अर्पण करत असतो. जेव्हा भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला आपण नैवेद्य दाखवतो त्या नैवेद्यावर आपण एक तुळशी पत्र ठेवायचा आहे. साधा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला किंवा तुम्हाला अजून नैवेद्य दाखवायचा असेल वेगळा, खिरीचा वगैरे खीर करू शकता किंवा काही मिठाई वगैरे तुम्ही नैवेद्यात ठेवली, फळं नैवेद्यात ठेवली, आंब्याचा सीझन चालू आहे, केळी ठेवली, पिवळी धमक केवळ के केळीसुद्धा भगवान विष्णूंना खूप प्रसन्न करतात, म्हणून केळीचा नैवेद्य दाखवला त्यावर सुद्धा एक तुळशीपत्र ठेवा. भगवान विष्णूंना उद्या एक तुळशीपत्र व्हा किंवा अजून एक हजार एक तुळशीपत्र असेल तुमच्याकडं तुम्हाला जर विष्णू सहस्त्रनामावली पठण करत करता येत असेल, तुम्ही यूट्यूबवर लावून दिलं तरीही चालेल, पण एक वेळा का होईना उद्या विष्णू सहस्त्रनामावली आपल्याला पठण करायची आहे किंवा श्रवण तरी नक्की करा. आणि पठणच जर असेल तुमच्याकडं, तुम्हाला जर पठण असेल तर तुम्ही एक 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 तुळशीपत्र विष्णू सहस्त्रनामावली बोलत बोलत पठण करत करत एक एक तुळशीपत्र आपल्या विठू माऊलीला भग बाळकृष्णांना अर्पण करायचे आहे. सोन्यासारखी सेवा आहे, सोन्यासारखे दिवस एका क्षणात आल्याशिवाय राहणार नाही. कितीही अडीअडचणी असू द्या, भगवान विष्णू माता लक्ष्मी तुमच्या अडीअडचणी दूर करतील आणि तुम्हाला सोन्यासारखं सुख ऐश्वर प्रदान करतील. असा हा उद्याचा दिवस आहे. अपरा एकादशी म्हणजे अमर्यादित तुम्हाला फळ मिळणार आहे असा हा दिवस आहे. पितृदोषामुळे काही अडीअडचणी होत असतील तुम्हाला जीवनात तर कुणाला तरी दान धर्म करा. एखादं जरी एका वेळाचं पोट भरेल एखाद्या गरीब व्यक्तीचं, त्या व्यक्तीला आपल्याला दान करायचं आहे. उद्या आपल्या देवघरात महिलांनो एक दिवा लावायचा आहे तुम्हाला. आपण जो नेहमी देवघरात जो नेहमी देवघरात दिवा लावता तोच धुवून घ्यायचा, घसून पुसून घ्यायचा आहे. तिळाचं तेल टाका किंवा मोहरीचं टाका. तुम्ही फुलवातीचा दिवा लावत असाल, गाईचं शुद्ध तूप टाका. तुम्ही जो दिवा नेहमी देवघरात लावता जास्तीचं तेल तूप टाकून ठेवा. जरा जास्त वेळ चालला, अगदी अखंड लावला तर अतिशय उत्तम. तुम्हाला अखंड नसेल लावता येत, जर असा थोडा वेळ जास्त चालेल एवढं तरी तेल तूप टाकून ठेवायचं आहे. दिव्याखाली काहीतरी आसन द्या, फुलाच्या पाकळ्या किंवा तांदळाची रास करा, त्यावर दिवा ठेवायचा. दिव्याची छान हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. आणि दिव्यात तुम्हाला एक कापराची वडी, दोन लवंग आणि चिमूटभर हळद. महिलांनो, या तीन गोष्टी भगवान विष्णू माता लक्ष्मीला प्रसन्न करतात, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतात, तुमच्या घरातलं वातावरण सकारात्मक करतात. घरातलं वातावरण कितीही निगेटिव्ह नकारात्मक असेल, काही वास्तुदोष असतील तर या शुभ तिथींना जर आपण असा दिवा लावला तर घरातलं वातावरण इतकं सकारात्मक, पवित्र, दैवी शक्तिमय होतं की आपल्या सर्व इच्छा हळूहळू पूर्ण व्हायला लागतात. असा एक दिवा उद्या नक्की लावा. महिलांना काही अडीअडचणी असतील, माझ्या दादांनी लावला काही नाही, तुम्ही दिवा जो नेहमी लावतात दररोजचा तोच दिवा दिवा धुवून पुसून घ्यायचा आहे. त्यात तेल तेलाचा असेल दुहेरी वाट टाका, तुपाचा लावत असाल तुम्ही फुलवाट टाका आणि त्या दिव्याची पूजा करून घ्यायची. आणि त्या दिव्यात तुम्हाला एक कापूरवडी, दोन फुलाच्या चांगल्या लवंग, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि मनातली इच्छा बोलून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. लक्ष्मी नारायणांना तुम्हाला तुमची इच्छा सांगून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्याविषयी इच्छा असेल, मुलाबाळांविषयी, कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला काही अडीअडचणी असतील, तुम्ही लक्ष्मी नारायणांना सांगा आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, इतका सुंदर अनुभव येईल, सोन्यासारखे दिवस येतील. म्हणून महिलांनो, मुलांविषयी कितीही तुम्हाला अडीअडचणी असू द्या, काही तुम्हाला मुलांविषयी त्रासदायक चिंता असेल तुम्हाला, तर असा एक दिवा नक्की लावा. मुलांच्या अडीअडचणी दूर होतील. शिक्षण घेत असतील, नोकरीविषयी काही अडीअडचणी असतील, मुलं मोठी झालेली असतील, लग्नाविषयी काही अडीअडचणी असतील, संपूर्ण अडीअडचणी दूर होतील आणि मनातल्या मुलांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. असा हा दिवा आहे. मुलं जर खुश तर आपण खुश असतो. मुलांसाठी एक दिवा आईने उद्या देवघरात जरूर लावायचा आहे. उद्या शुक्रवार पण आहे. महिलांनो, छान डोकं धुता आलं तर छान डोक्यावरून आंघोळ करा. घरदार इतकं स्वच्छ प्रसन्न करून ठेवा की माता लक्ष्मी धावत आली पाहिजे. उद्या लक्ष्मी नारायणांना दिवस समर्पित आहे. घरात दारात इतकं प्रसन्न वातावरण ठेवा. दोन्ही वेळेला जमलं तर दोन्ही वेळेला दाराशी दिवे लावा, उंबरठा पूजन करा. उंबरा छान असा सारवून टाकायचा आहे. थोडंसं गोमूत्र हळद मिक्स करा. पातळ लेपन केलं तुम्ही उंबरठ्यावर तरीही चालेल, पण उंबरठ्यावर उद्या हळदीचं लेपन झालंच पाहिजे. तुळशी माता असेल, तुळशी मातेची सुद्धा हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. थोडा वेळ तुपाचा दिवा ल तुळशी मातेजवळ लावायचा आहे. उद्या तुळशी मातेला सुद्धा चिमूटभर हळद आणि दोन चमचे दूध अर्पण करायचं आहे. तुमच्या मनातील इच्छा बोला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. किमान तुळशी समोर उभं राहून हात जोडून घ्या. तुम्ही बसलात तुळशीजवळ तरीही चालेल, पण एकवीस वेळा का होईना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप उद्या तुळशीजवळ नक्की करा. तुळस लावायची असेल लावून द्या, पण तुळस तोडू नका. पूजेसाठी आपण हात लावू शकतो. तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाखाली जाऊन तांब्याभर पाणी ओतायचं आहे, म्हणजे अर्पण करायचं आहे. तांब्याभर पाण्यामध्ये एखादा चमचाभर गाईचं दूध टाकून नेलं तुम्ही आणि चिमूटभर हळद टाकून नेली तरीही चालेल. ते पाणी पिंपळाच्या बुंद्याशी म्हणजे मुळाशी अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा मंत्र जप उद्या झालाच पाहिजे. आपण जसा उठता बसता खाता पिता जिथं असतो तिथं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. उद्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप नक्की करा. नाही तुम्हाला जमलं श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. तुम्ही पिंपळाला जरी पाणी देताना श्री स्वामी समर्थ बोललात ना, भगवान विष्णूच आहे, सर्व ब्रह्मांड आहे आपले स्वामी. पिंपळाच्या झाडाखाली एखादा दिवा लावता आला तर नक्की लावून द्या. मातीची पंती जरी नेली ना महिलांनो तरीही चालेल, पण एखादा दिवा तुम्ही तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही, पण पिंपळाखाली सुद्धा उद्या एक दिवा लावून द्यायचा आहे. साक्षात लक्ष्मी नारायण वास करतात पिंपळामध्ये. पिंपळाला तुम्ही उद्या स्पर्श नाही केला तरीही चालेल, लांबून नमस्कार करा, एक दिवा लावून द्या, एखादा गुळाचा खडा एखादा कागदावर ठेवून द्यायचा आहे. जसे जसे किडे मुंगे त्या पिंपळाखाली तो गुळाचा खडा खातील तसे तसे तुमच्या आयुष्यातील अडीअडचणी दूर होतील. काही पितृदोषामुळे अडीअडचणी असतील, काही ग्रहदोष असतील, ग्रहमान वाईट असतील, त्यामुळे सुद्धा काही ना काही अडीअडचणी येतात. आपण काही काम करतो त्यात आपल्याला हवं तसं फळ मिळत नाही, आपल्याला दैवी साथ मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. मग अशा तिथीला पिंपळाखाली एक गुळाचा खडा ठेवून या, पिंपळाला पाणी अर्पण करून या, नमस्कार करा, श्री स्वामी समर्थ मंत्र जपा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जरा वेळ शांत बसता आलं पिंपळाजवळ किंवा उभं राहून तरी किमान एकवीस वेळा तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या असतील, एकवीस प्रदक्षिणा मारा, जास्तीत जास्त मारा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपा, माता लक्ष्मीचा मंत्र जपा, ओम श्रीम नमः. लक्ष्मी नारायण वास करतात. तुम्ही खाली हात पिंपळाच्या इथून येणार नाही झाडाखालून, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. आणि ज्या अडी अडचणी असतील ना, आपण तो गुळाचा खडा ठेवलाय, जसा जसा गुळाचा खडा संपेल तशा तशा आपल्या अडचणी सुद्धा संपतील. एक गुळाचा खडा उद्या पिंपळाच्या झाडाखाली नक्की ठेवा. देवघरात सुद्धा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, आणखीन फळांचा दाखवला दाखवता आला तुम्हाला तर अतिशय उत्तम.
उद्या संध्याकाळी आपल्या देवघरात छान कापूर आरती करा महिलांनो. शुक्रवार सुद्धा आहे. आपल्या गणपती बाप्पाची करा, माता लक्ष्मीची, श्रीहरी विष्णूंची, विठू माऊलीची आरती करा, पंढरी रायाची. आणि आपल्याला कापूरसोबत पाच लवंगा, किमान पाच फुलाच्या लवंगा एक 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 करून कापरासोबत जाळायच्या आहे. फक्त पाच लवंगा जाळा, त्या वासाने त्या धुरानेच आपल्या घरातली जी नकारात्मकता असेल, जे काही नजरदोष असतील, कुणी व्यक्ती येऊन गेली की घरातलं वातावरण बिघडत असेल, कुणाचा नजर नजरदोष लागलेला असेल, मुलांना लागतो, मुली मुलं काही वेळा प्रगती करायला लागली की कुणाची ना कुणाची नजर बाधा होते, मग काय करावं काही सुचत नाही. तर हा लवंगांचा उपाय उद्या नक्की करा महिलांनो. संध्याकाळी छान कापूर आरती करा, सहकुटुंब सहपरिवार. जरा उशिरा केली आठ वाजेपर्यंत तरी कापूर आरती करायची आहे घरात देवी देवतांची देवघरात. आणि त्या कापूरसोबत किमान पाच लवंगा जाळायच्या आहे. संपूर्ण घरात तो लवंगांचा धूर पसरवायचा आहे. लवंगांच्या वासाने माता लक्ष्मी प्रसन्न होते, घरात खेचून येते आणि टिकून राहते. घरात पैसा स्थिर होतो, लक्ष्मी स्थिर होते.
आणि त्या लवंगांच्या वासाने जी काही बाधा असेल घरात, नजर बाधा असेल, कुठले वास्तुदोष असतील, नकारात्मकता असेल, संपूर्ण निवारण होईल, नष्ट होईल. आणि तुमच्या उंबरठ्यावर सुद्धा कुठली वाईट सावली कशालाच उभी राहणार नाही, सावलीला सुद्धा कुठली नजर बाधा उभी राहणार नाही, तुमच्या उंबरठ्यावर नकारात्मकता नष्ट होईल. असा हा उपाय आहे. उद्या संध्याकाळी आरती करून नंतर कापूरसोबत पाच लवंगा नक्की जाळा. नंतर ते भांडं तुम्ही धुवून घेतलं, पुन्हा ते वापरलं कापूर जाळण्यासाठी काही हरकत नाही. नंतर ते उंबरठ्यावर जरी थोड्या वेळ ठेवून दिलं तुम्ही महिलांनो, जसा जसा तो कापराचा धूर, लवंगांचा धूर आपल्या घरात पसरतो तशी तशी संपूर्ण घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, पितृदोष संपूर्ण नष्ट होता. असा हा उपाय आहे. नक्की उद्या महिलांनो हा उपाय नक्की करा. उद्या शुक्रवार आहे. तुमच्या घरी जर कोणी स्त्री आली किंवा मुलगी आली एखादी तर तिला हळदी कुंकू लावा, नमस्कार करा, तिला एखादं फळ तिला हातात प्रसाद स्वरूप द्या. असंच तिला खाली हात पाठवू नका. उद्या शुक्रवार आहे, माता लक्ष्मी प्रसन्न होईल. एखादी स्त्री पाहुणी म्हणून आली किंवा एखादी मुलगी आली तुमच्या घरी तर तिला खाली हात पाठवू नका, तिला नमस्कार करा, हळदी कुंकू लावा, तिला एखादं फळ, तिला फूल वगैरे देता आलं तर तिला नक्की द्या. त्याचबरोबर उद्या शुक्रवार आहे, तुमच्या घरात जर मंगल कलशाची स्थापना उद्या करायची असेल तुम्हाला तर नक्की करा. आधीचा मंगल कलश तुमचा धुवून चून स्वच्छ घ्यायचा आहे. नारळ चांगला असेल तोच ठेवा, तुम्हाला नारळ बदलायचा असेल तुम्ही बदलू शकता. आंब्याची पानं असेल किंवा विड्याची पानं असेल, पाच आंब्याची पानं किंवा विड्याची पानं घेऊन त्यावर छान नारळ स्थापन करायचा आहे आणि छान मंगल कलशाची स्थापना करायची आहे. खूप सुंदर दिवस आहे. उद्या माता लक्ष्मीला एखादं लाल जास्वंद किंवा गुलाब अर्पण करा, एखादा गजरा अर्पण करा, सोनेरी अनुभव येतील तुम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.